हाय मित्रांनो, स्वागत आहे आपला नवीन आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी मयुरी. तर आता व्हिडिओ टाकायला उशीर झाला आहे. मग अशी आता त्या आपल्या दुसऱ्या छोट्या चॅनलवर एक व्हिडिओ टाकला मी. आता म्हटलं चला ह्या चॅनलवर आपण एक छोटासा एक ब्लॉग टाकूया. तर आनंदाची खुशखबर म्हणजे सांगायची राहिली तुम्हाला, आपल्या त्या चॅनलवर सांगितलं आहे, पण तो चॅनल सगळ्यांनाच माहीत नाही आहे. तो चॅनल गोकुळाष्टमीला चाल चालू केलेला आहे मी, त्यामुळे तो चॅनल छोटा आहे, त्या चॅनलबद्दल कोणाला एवढं माहिती नाही, म्हणून मी ह्या मोठ्या चॅनलवर सगळ्यांना सांगत आहे. आपल्या आनंद खुशखबर सगळेजण आपल्या आतुरतेने वाट बघत असतात, कारण की आपला हा मोठा चॅनल आहे. तर आपला छोटा चॅनल आहे ना तो प्रणवीचा. प्रणवी म्हणजे ही, हे बघा, ही माझी छोटी मुलगी प्रणवी आहे की नाही. तर हिचा चॅनल मोनो झाला आहे, बरं काय की नाही पिल्लू? प्रणवीचा चॅनल मोनो झाला आहे. हे तुम्हाला आनंदाची बातमी सांगायची होती. ह्या चॅनलवरती आपण बरेच दिवस आतुरतेने सगळेजण वाट बघत होते, मयुरीताई तुझा हा चॅनल कधी मोनो होणार. तर होईल, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे होईलच, नक्कीच सपोर्टने आपला हा चॅनल पण मोनो होईल. पण आपली ही लक्ष्मी, आपली ही प्रणवी ही आपली लक्ष्मीच आहे, तिच्या पायात लक्ष्मीच आहे. तर तिचा चॅनल लवकर ते पण लवकरात लवकर मोनो झाला आहे आपला तो चॅनल. ही सगळी आपल्या वैभवलक्ष्मीची कृपा आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्टने आपला चॅनल छोटा मोनो झाला आहे. तसंच मला आता वाटतं की आपला मोठा चॅनल पण लवकरात लवकर मोनो व्हावं. उभा राहा, कुठे जाऊन बसले बाबा खुर्चीत. तर त्या चॅनलवरती कमी म्हणजे लोक कमी असतात, आता भरपूर यायला लागले, पब्लिक यायला लागले, पण क पण कसं झालं, तो चॅनल छोटा आहे. हा चॅनल आपल्या ह्या चॅनलवरती आपले सबस्क्राईब भरपूर आहेत. ह्या चॅनलवर सोळा हजार म्हणजे साडे पंधरा हजार सबस्क्राईब आहेत. आणि चला म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला एक खुशखबर देऊया. तर आपला चॅनल छोटा मोनो झाल्याची, तर सगळ्या आपल्या देवीची, आपल्या वैभवलक्ष्मीची कृपा आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्टने परत एकदा सांगते, नाही तर म्हणाल तेच तेच सांगते. खाली उतर, उतर खाली उतर, उशी घे तिथं आणि झोपते. उशी घे, उशी घे, थांब देते मी तुला. उठ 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 सर, झोप खाली, झोप तिथं. ए तिला पण घेऊ दे, जा झोप, जा पिल्लूला घेऊ दे. झोपले दोघं पण, बघू शकता. आणि आत्ताच आमचं जेवण झालं आहे. आज कामं पण उशिरा आवरली जरा, आणि माझं पण काय मला काय माझ्याकडे लक्ष द्यायला काय वेळच भेटत नाही. कामं आत्ताच आवरली आणि कामं आवरल्यानंतर जेवण केलं आणि म्हटलं चला आज उशीर झाला आहे, आज ब्लॉग पण टाकले नाहीत, त्यामुळे आता म्हटलं एक त्या व्हिडिओ त्या चॅनलवर एक व्हिडिओ टाकला आहे आणि ह्या चॅनलवर म्हटलं एक छोटासा ब्लॉग टाकूया. तर आपला व्हिडिओ कंटिन्यू करा, जसं त्या चॅनलला आपल्याला सपोर्ट केला तसंच ह्या चॅनलला सपोर्ट करा आणि तुमच्या गरीब बहिणीला सपोर्ट करा, गरीब बहिणीला तुमच्या साथ द्या, बरं का. अशीच साथ द्या कायमस्वरूपी मला.
असंच माझे भाऊ, सगळ्या बहिणींनी माझ्या पाठीशी उभी राहिली. आपले सगळे यूट्यूब फॅमिली, मी पण तुमच्या एक फॅमिलीमधला मेंबर आहे असं समजा आणि मला साथ द्या. ह्यांची मस्ती चालू आहे. आणि आज सुट्टी आहे, आज मतदान आहे त्यामुळे आज सुट्टी आहे, शाळेला सुट्टी आहे. आज निवांत होतं सगळे कामं निवांत निवांत. मग जेवण करायला पण उशीर झाला, आज तीन वाजले जेवण करायला आम्हाला. ए शांत बस. आणि दोन दिवस थंडी पडते, कालपासून दोन दिवस थंडी खूप पडते. आम्ही एक वरती फॅन असला तरी आम्हाला लय गार लागते. दोन दिवस झाले थंडी भरपूर आहे इकडं. तर काही लोकं अशी आहेत नाही का, काही लोकांना चांगलं झालं पण बघवत नाही, अशी लोकं आहेत भरपूर, बरीच लोकं आहेत. आता माझा चॅनल मोनो झाला आहे ते पण काही लोकांना बघवत नाही की चॅनल मोनो झाला आहे. मला फक्त माझा चॅनल मोनो झाला आहे, पण भरपूर पुढे जायचं आहे आपल्याला, अजून भरपूर पुढे जायचं आहे. आपल्या लोकांची भरपूर आपल्याला साथ पाहिजे, आपल्या सगळ्या भावंडांची, सगळ्या बहिणींची साथ पाहिजे. चॅनल मोनो झाला म्हणजेच नाही, काही लोकांना असं म्हणजे बघवत नाही आहे चॅनल मोनो झाला आहे ते. आणि चांगलं झालेलं पण बघवत नाही, माझ्या लेकरांचं माझं चांगलं झालेलं बघवत नाही. पण आम्ही काय कुणाचं पाच पन्नास खात नाही, आम्ही आमच्या स्वतःच्या कष्टाचं खातो आहे, कुणाचं हरामचं खात नाही आहे कोणी बोलायला आणि हे करायला. हेच मला बोलायचं आहे. बघ कसे झोपलेत दोघं जण, बघितलं का? अंथरूण टाकली काय नाही, ही पण उशी घेऊन झोपली अशी आणि तो पण कसं झोपलाय बघितलं का? ही अशी आहे दोघं पण, काय सांगायचं. तर तुम्ही साथ द्याल अशी मला अपेक्षा आहेच. आणि काही नालायक लोकं आहेत, एवढी नालायक आहेत ना की पाय खेचायचा प्रयत्न करायला लागलेत माझा, खूप म्हणजे खूप. आणि एवढे घाण घाण कमेंट करतायत, एवढं घाण घाण, एवढं विचित्र आणि एवढ्या घाण कमेंट करतात ना. तर माझं एवढंच म्हणणं आहे, एवढ्या कमेंट करताना तुमच्या घरच्यांना करा त्या कमेंट, बरं का. आम्ही काय तुमचं देणेकरी नाही, तुम्ही आमचं देणेकरी नाही. ज्या काय कमेंट करायच्या ना तुमच्या घरी जाऊन करा, बरं का.
Bye. Magi.
पैशांसाठी करते आणि ह्याच्यासाठी करते, मी माझ्या कष्टाचंही करते, दुसऱ्यांचं नाही करत आहे. माझे कष्ट आहेत त्याच्यामध्ये माझे फळ, माझ्या कष्टाचा फळ आहे तो. का तुमच्या कोणाच्या दरवाजाजवळ आले नाही मी भीक मागायला. तर बोलताना नीट विचार करून ठेवा, बोलताना नीट विचार करा नालायकांनो, समजलं ना काय बोलायचं काय नाही. बऱ्याच अशा वाईट वाईट कमेंट आल्यात, मी तुम्हाला सांगू शकत नाही आता त्या काय वाईट वाईट कमेंट आल्यात, कारण की सग लोकं बघ बघायला भरपूर आहेत, हसायला भरपूर आहेत, पोसायला कोण नाही इथं. तर आपला व्हिडिओ करा, कंटिन्यू करा आणि तुम्ही अशीच साथ द्या सगळ्यांनी.
घे
तर बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
घे.